प्रकृतीनुसार आपला जन्म झालेला आहे आईच्या उदरातनं, समजलं की नाही?
हो. आईच्या उदरातून.
आईच्या उदरातनं आपलं प्रकृतीनुसार जन्म झाला आहे. त्याच्यामुळं आपण कोण आहेत? मनुष्य गण, सर्वजण मनुष्यगण आहेत.
मनुष्य. सर्वजण मनुष्य.
ठीक आहे. तर हाच 84 लक्ष योनी नंतर येणारा जन्म कुठला?
जन्म. 84 योनीनंतर येणारा जन्म.
हो. आता तुम्हाला मी महत्त्वाचं सांगतो की गुरुनी शिष्याला ज्ञान कसं द्यावं, काय द्यावं,
गुरुने शिष्याला ज्ञान कसं द्यावं?
कसं द्यावं, कसं नाही, आणि कशा पद्धतीने शिष्यांनी ज्ञान गुरुकडनं घेतलं पाहिजे आणि गुरु कसा शोधला पाहिजे शिष्यानी, हे सर्वात महत्त्वाचं.
हो बोला.
ज्यावेळेस मी गुरुनी कसं शिष्याला ज्ञान द्यावा हे ज्यावेळेस मी सांगन त्यावेळेस समोरच्याला कळेल की गुरु कसा असावा.
बरोबर.
ठीक आहे.
हो.
मग त्यानंतर मी सांगन की शिष्यांनी गुरुला कसं ओळखावा. गुरु कधीच कुठल्या शिष्याला शोधत जात नाही.
नाही.
काय, कुठला पण शिष्य त्याच्या कर्मफळानुसार, त्याच्या तपफळानुसार, त्याच्या पुण्यफळानुसार तो गुरुपर्यंत पोहोचवतो. पण त्यासाठी त्याला योग्य गुरु शोधण्यासाठी प्रत्येक मनुष्य जे आहे त्याला भेटावं लागतं. मग तो गुरु कसा आहे, कुठल्या पंथातला असो, कुठलाही पंथ, काय 12 पंथांपैकी कुठलाही पंथ असो,
हो. बरोबर.
त्या पंथांपैकी आणि 130 जातीपैकी कुठलाही असो, पण सर्वात महत्त्वाचं जे महंत आहेत, जे ऋषीमुनी आहेत, जे तपस्वी आहेत, जे सिद्ध पुरुष आहेत, काय जे कर्मयोगी आहेत, हे कधीच कुठल्या प्रकारचा जातभेद पाळत नाही की कोण नीच किंवा कोण उच्च.
नाही.
आता तुम्ही ज्यावेळेस इथं आलात तुमची कोणी जातभेद बघितली?
नाही.
जातीप्रमाणे तुम्हाला कोणी वावरलं?
नाही.
तुम्हाला इथं जेवण कसं दिलं जातं?
सर्व समान.
सर्व समान. तुमच्या संग मी जेवण कसं खातो?
जे आम्ही बनवतो, जे आम्हाला भेटतो तेच तुम्ही खाता.
जे तुम्ही खाताय तेच मी खातो, बरोबर?
तेच. हो.
काय आम्हाला मला पेस्ट सेपरेट बनवायला लावतो आणि तुम्हाला दुसरं खायला घालतो, असं आहे का?
नाही, असं नाही. नाही.
मग त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं काय असते का गुरुचं कर्तव्य काय नाही, तर सर्वांनी नीट ध्यानात ठेवा. आता गुरुचं कर्तव्य काय असतं? जो कोणी साधकगण आला, जोपर्यंत त्याचा आत्मसात होत नाही तोपर्यंत तो अज्ञानी असतो. कोण असतो?
अज्ञानी असतो.
मग तो कुठपर्यंत अज्ञानी असतो? जोपर्यंत त्याला गुरु भेटत नाही, त्याच्या जीवात्म्याची जागृती करत नाही, तोपर्यंत तो अज्ञानी असतो.
हो.
आणि ज्या व्यक्तीला त्याचं जीवात्मा कळालं नाही, त्याचं जीवनाचं लक्ष कळालं नाही, तोपर्यंत तो व्यक्ती अजूनही अज्ञानीच असतो.
अज्ञानी असतो.
मग भलेही ते वयाने किती मोठे असो, बरोबर.
बरोबर.
त्याचं उदाहरण एक, चांगदेव महाराज 1400 वर्षे त्यांनी तपचार्य केली, हे सर्वांना माहिती, बरोबर ना?
हो. हो.
1400 वर्षे त्यांनी तपचार्य केली आणि मुक्ताई किती वय होतं त्यांचं? 13 वय होतं. ज्ञानेश्वर महाराजांचं 14 होतं.
हो.
12-13 वय मुक्ताईचं होतं.
हो, 13 वर्षाचे होते.
समजलं की नाही? ज्ञानेश्वर महाराजांचं 14 वय होतं. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे का, शेवटी त्यांनी कुणाला गुरु केला?
मुक्त.
मुक्ताईला. का गुरु केला कळालं तुम्हाला? सर्वात महत्त्वाचं, जेवढी पण प्राप्ती केली तो अहंकार, अहंकारात नष्ट झाला. काय?
अहंकार.
अहंकारमुळे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्या गोष्टीत अहंकार बाळगायचा अजिबात नाही.
नाही.
ज्या वेळेस तुम्ही तुमच्या शरीरातून काय अहंकाराचा प्याला सांडून देसान, रागाचा प्याला तुम्ही सांडून देसान, समजलं की नाही?
हो.
आणि कपट, तुम्ही तो कपटीचा प्याला तुम्ही सांडून देसान, त्याच वेळेस तुम्हाला ज्ञानाचं प्याला भेटेल ना?
बरोबर. हो.
कुणाचं प्याला भेटेल?
ज्ञानाचा प्याला भेटेल.
हां. आणि जर तुम्ही प्याला सांडून नाही दिले तर तुम्ही अहंकारातच राहणार.
अहंकार.
जर अहंकाराने, गुरमीने, कपटी मनाने, स्वार्थी मनाने जर आपला प्याला भरलेला असेल किंवा वाईट वासनेने भरलेला असेल तर तुम्ही मला सांगा की ज्ञानाचा प्याला कसा भेटेन आपल्याला व ज्ञानाची पात्रता कशी भरण? भरण का?
नाही भरणार, कारण जागाच नसणार तिथं.
भरणारच नाही. का भरणार नाही?
कारण त्या प्याल्यामध्ये जागाच नाही.
जागाच नाही. त्याच्यामुळं कधी पण तुम्ही आता पाठीमागं जे पण झालं, काय झालं तुमच्या जीवनात, काय झालं, कुठल्या गुरुजनांबद्दल मला अपशब्द ऐकायचे नाही काय.
हो. नाही.
आणि इथून पुढं सुद्धा तुम्ही कुठल्या गुरुजना, ज्या गुरुजनाकडे तुम्ही असेल काय असेल त्यांच्याबद्दल सुद्धा अपशब्द तुम्हाला बोलायचं नाही.
नाही.
त्यांना जी प्राप्ती होती, त्यांनी जे कर्म केले, त्यांनी जो तप जप केला, ज्यांनी जी सिद्धी केली किंवा काय केली, त्यांच्या पात्रतानुसार त्यांना जे प्राप्त होतो तो त्यांचं कर्मफळ व कर्मभोग, बरोबर.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं बुद्धिवान व्यक्ती काय करतो माहिती का? काय गमवलं आपण, काय गमवलं आणि काय नाही त्याच्या कुठल्याच गोष्टीचा शोक करत नाही.
हो. बरोबर.
काय करत नाही?
शोक करत नाही.
शोक करत नाही. तर तुम्हाला करायचंय काय की पुढं ज्ञान घेता कसं येईल, तुमचं वय किती पण होऊ द्या, इथं आपल्याकडं पात्रतेनुसार आपण मुलं बघितले त्यांना, आपण सगळे यंग मुलं आहेत, काय यंग मुलं आहेत आणि ज्यांनी तपचार्य केलेले आहेत 15 वर्ष, 30 वर्ष, 20 वर्ष ज्यांनी तपचार्य केली, ज्यांच्यामध्ये सामर्थ्य बळ आहे तेच आहेत आपल्या इथं, बरोबर.
या. हो.
इथं कुणाला दिव्य शक्तीचं, आपल्या इथं कुणाला दिव्य शक्तीचं लोड सहन होतो की नाही ते सुद्धा बघितलं जातो.
हो.
जर दिव्य शक्ती लोडचा सहन तुम्हाला झाला नाही, काय झालं नाही, लोड तुम्हाला सहन झाला नाही किंवा काहीच नाही, तर तो त्रास तुम्हाला होणार.
लोड
त्याच्यामुळं गुरु कशा पद्धतीने ज्ञान देतात, कशा पद्धतीने पात्रता आणतात हे तुम्हाला मी सांगतो, तर ध्यानपूर्वक तुम्ही ऐका काय ह्याच्यामध्ये, ठीक आहे.
हो. हो गुरुदेव.
तर आता करायचं काय, तर गुरुचं कर्तव्य तिथं काय असतं, ज्या वेळेस तुम्ही गुरुजनांकडे जातात, तिथं गुरुचं कर्तव्य काय असतं? त्या गुरुचं कर्तव्य असतं पहिलं त्याची कर्मफळ पात्रता बघणं आणि त्याला कुठली दिव्यशक्ती आहे काय नाही, त्याच्या कुळाचारमध्ये कुळामध्ये कोणी दिव्य ताकद आहे का, कोणी कुळपुरुष आहे का, ह्या सर्व गोष्टी बघणं आणि त्याच्या कुळामध्ये कोणी श्रापित आहे का हे पण त्या गुरुचं कर्तव्य बघणं.
बरोबर.
काय?
हो.
आणि जर ज्या गुरुकडे तो साधक आलेला आहे त्याची घाण तंत्रकाटन वगैरे करून सर्व तिची जोपर्यंत घाण काढत नाही तोपर्यंत सत्यकर्म धर्माने चालणार गुरु त्याला शिष्य करत नाही.
नाही.
एका गुरुचं कर्तव्य असलं की पहिलं त्या शिष्याला त्या त्रासातून त्याला मुक्त करणं, मग तो त्रास कुठला पण असो, जर त्या गुरुजनांमध्ये ती पात्रता असेल तर ते मुक्त करणार आणि जर नसेल तर नाही करू शकत.
बरोबर. नाही करणार.
मग ज्या वेळेस ते गुरु काही तुम्हाला त्याच्यातनं त्रासातनं मुक्तच करू शकत नाही आणि ते म्हणतात की तुम्हाला आता माळ घालावं लागेल किंवा तुम्हाला समजा ज्ञानमाळ वगैरे करावं लागेल किंवा काय करावं लागेल, तुम्ही जर ह्या त्रासातनं मुक्त नाही आहेत तर कुठल्या पद्धतीचा माळ घालून फायदा काय आहे का फायदा?
बरोबर. बरोबर आहे. काहीच फायदा नाही.
हा, ज्या वेळेस आपल्या शरीराचा जो त्रास आहे किंवा तो बंद झाला, जी शक्ती आहे ती आपल्याला कळायला लागली, जी शक्ती आपण जर त्याला बघायला लागलो, त्यांच्याशी बोलायचं कसं ते जर कळालं आपल्याला, त्यानंतरच आपल्याला दिलासा वाढेल ना.
बरोबर.
त्याच वेळेस आपल्याला कळलं की खरं भगवंत आहे, खरं सिद्ध पुरुष आहे, खरी गुरु शिष्य परंपरा कशी आहे कशी नाही हे तुम्हाला तेव्हाच कळेल ना.
हो. बरोबर. हो, बरोबर.
आणि जर ह्या जर गोष्टी तुम्हाला कळाल्या नाही, तुम्ही म्हणणार जर एखादा गुरुजन बोलत असेल पहिले गुरुची सेवा कर मग तुला नंतर मेवा मिळेल. काय बोलतात?
पहिले सेवा.
पहिलं गुरुची सेवा तू कर मग नंतर तुला मेवा मिळेल. समजलं की नाही?
हो.
लक्षात ठेवा, ज्या गुरुजनांना प्राप्ती असती ते कुठल्या सेवेकडनं अपेक्षित धरत नाही, कुठल्या शिष्याकडनं अपेक्षा धरत नाही की तू माझी सेवा करावं.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे. आता समजा मी इथे आहे, मी तुम्हाला कुणा कुणाला बोलून म्हणलो की चल तू माझं यायचं आणि दररोज पाय दाबायचं, कुणा कुणाला बोललो?
नाही.
हां, माझं ही सेवा करा, माझी ती सेवा करा, बोललो का?
कुणाला नाही, कधीच नाही. कधीच नाही.
मग सर्वात महत्त्वाचं काय आहे? सर्वात महत्त्वाचं आहे की कर्तव्य. एका शिष्याचं जे गुरुप्रती कर्तव्य असतं ते करावा.
हो.
समजलं की नाही?
हो.
गुरुची सेवा शिष्यानी कधी करावी? ज्या वेळेस आपला गुरु आजारी असेल काय, किंवा एखाद्या रोगाने ग्रस्त असेल काय, त्यावेळेस त्या गुरुची सेवा त्या शिष्यानी करावं. कुणी करावं?
शिष्याने करावी.
शिष्यानी करावं. त्यावेळेस त्याचं कर्तव्य आहे, तो त्याचा गुरु असो गुरु असो, जो त्रासामध्ये आहेत किंवा काय नाही, त्यांना सांभाळायला कुणी नाही आहेत किंवा काय नाही, त्यावेळेस त्याचं कर्तव्य आहे की गुरुची सेवा करणं.
बरोबर. बरोबर.
समजलं की नाही?
हो.
जो सत्यकर्म धर्माने चालतो शिष्य तो कधीच हे कर्तव्य सोडत नाही, तो त्याचं कर्तव्य पूर्ण करतो, गुरुची सेवा करणं.
हो. बरोबर.
समजलं? आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय सांगतो तर ध्यानपूर्वक ऐका.
काय ज्यावेळेस गुरु त्याचं सगळ्या गोष्टी बघून घेतो, मग त्याच्या कुळाचे जे देवी दैवत आहेत त्यांच्याशी बोलणं करून घेतो. त्यावेळेस गुरुचं कर्तव्य काय असतं, त्याच्या कुळाचे देवी दैवत कुठले आहेत ह्या त्रासातनं मुक्त केल्यानंतर कुळाचे देवी दैवतांचं विधान वगैरे करणं. पहिलं त्याला त्रासातनं मुक्त केलं की त्याच्या गुरुचं कर्तव्य असतं त्याच्या पहिले कुळाच्या देवी दैवताला बोलवणं, यज्ञ करून बोलवणं किंवा त्यांच्या सामर्थ्याने बोलवणं, ठीक आहे. किंवा सामर्थ्याच्या बळ जोरावरती पण बोलवलं नाही, कर्तव्य अनुसार बोलवणं. त्या गुरु जो सत्यकर्म धर्माने चालतो, अहंकाराने कधीच कुठली ताकद बोलत नाही, चल तू ये, चल तू हे काम कर, चल तू ते कर, ते अहंकार.
बरोबर.
पण जे गुरु कर्मविधानाने चालतात तर नित्य कर्म अनुसारच त्यांना प्राप्त करतात आणि त्यांच्याशी बोलतात. मग त्यावेळेस ते सुद्धा देवी दैवत प्रकट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात.
बरोबर.
काय जर त्यावेळेस जर तुमच्यामध्ये सिद्धीचा, शक्तीचा, सामर्थ्याचा अहंकार असेल आणि त्या सामर्थ्यात तुम्ही बोलत असाल, ते येतात, पण ते आपल्यावर प्रसन्न नसतात.
बरोबर.
काय नसतात?
प्रसन्न.
प्रसन्न नसतात, तो ते आपल्याला आशीर्वाद देत नाही. एक प्रकारची चुनौती असते. काय असते?
बरोबर.
चुनौती असते. मग ती कुळाचे महापुरुष असो किंवा काय असो, समजलं का?
काय असं.
मग त्यावेळेस ते काय करतात की ते गुरु विचारतात त्याच्या कुळाच्या देवी देवतांना कोण आहेत तुम्ही, मग ते सांगतात की हो मी यांच्या यांच्या कुळाचा अमुक अमुक आहे. भलंही ह्या शिष्याला न दिसू, त्यावेळेस काय कर्तव्य असतं गुरुचं मी सांगतो, आणि त्या शिष्याने कसा खरा अनुभव घ्यायचा गुरुकडनं ते पण सांगतो. तर ध्यानपूर्वक ऐका. मग त्यावेळेस तिथं काय होतं माहिती आहे का? त्या टायमाला अशी गंमत होते की ज्या वेळेस गुरु त्या देवी दैवतांना बोलून घेतो तर त्यावेळेस विचारते की ह्याच्या कुळामध्ये विद्वान कोणी पुरुष आहेत का, कोणी सामर्थ्यवान आहेत का, कोणी कुळाचे कुळपुरुष, कोणी कुळाचे तांत्रिक, कोणी कुळाचे योगी, कोणी कुळाचे तपस्वी, कोणी कुळाचे नागासाधू, कोणी कुळाचे संन्यासी आहेत का हे बघतात, किंवा कोणी श्रापित आहेत का. मग जे जे सिद्ध सिद्ध पुरुष असतात ते एका बाजूला येतात आणि जे कुळामध्ये श्रापित असतात तेच त्यांच्या कुळाचे दिवीत एका बाजूला त्यांना उभं करतात. ह्या दोघांना उभं कोण करतात? कुळाचे देवी दैवत. पण जर एखाद्या गुरुने कुळाच्या देवी दैवतांची यज्ञ केलं त्याच्यानंतर काय काय लोक सामर्थ्याने बोलवतात. काय बोलवतात? सामर्थ्याने बोलवतात. तर गर्वाचं घर कधी पण खाली असतं, त्यांचं कार्य कधीच नीट होत नाही त्या साधकाचं.
बरोबर.
काय होत नाही?
साधकाचं
कधीच होत नाही. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला इथं अजून एक गोष्टी जाणून घ्यायची. ज्यावेळेस ते बोलवतात, बोलवल्यानंतर त्या गुरुचं कर्तव्य असतं की जो शिष्य तू बनवणार आहे, जो गुरु शिष्य बनवणार आहे, तर त्याच्या प्रती त्या गुरुचं कर्तव्य काय की ह्याच्याकडं जर पुण्य नसेल जर तुम्ही त्याचं तपफळ, पुण्यफळ, सामर्थ्य बघून जर तुम्ही त्याला शिष्य करताय, मग त्याच्या पुण्यफळ, कर्मफळ त्याच्या कुळाचे जे श्रापित लोक आहेत त्यांना देऊन त्यांना मोक्ष देणे.
बरोबर.
मग ज्यावेळेस त्यांना मोक्ष दिले जातं आणि कुळाचे कुळपुरुषांचं विधिविधान केले जातं, महायज्ञ केलं जातं, त्यांचं तर्पण वगैरे सर्व गोष्टी करून यज्ञ असतात ते ते केल्यानंतर त्याच्यामध्ये ते प्रकट होतात, बरोबर.
बरोबर.
आता ज्यावेळेस तुझे कुळाचे वगैरे केलं, आता तू कुठं, तुम्ही सगळे कुठे दीक्षाच्या पात्राला आहेत आता, कुठल्या ठिकाणी आहेत दीक्षा घेण्यासाठी, बरोबर.
बरोबर.
आता दीक्षामध्ये इथं तुमचं काय की कान फुकण्याची विधी होणार, ते हे नंतर सांगा मी, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं बघा, सर्वात पहिलं काय केलं आपण, तुमचे कुळाचे कुळपुरुष, कुळाचे देवी दैवत कुळपुरुष, बरोबर, ते तुम्ही प्रॅक्टिकली बघितलात, बघितलं ना, बरोबर की नाही.
बरोबर. बघितलं.
तर त्याच्या मागं तुमची तपस्या किती वर्षाची होती?
10 वर्ष.
10 वर्षे तपश्चर्या केलं, म्हणून तुमच्यामध्ये पात्रता का आली त्यांना बघण्याची.
बरोबर.
पण आता मला ज्याकडं जोपर्यंत तुम्ही आले नव्हते, माझ्या भगवंताच्या दारात जोपर्यंत तुम्ही आले नव्हते तोपर्यंत तुम्हाला कळलं का?
नाही कळलं.
नाही कळलं. मग त्याच्यासाठी गुरु असा लागतो की त्याला त्याच्या तपसिद्धी त्याचं कर्मफळ मिळून देणारं, पण ते मिळतं कधी आणि तुला मिळालं कधी ते पण सांगतो आज मी. ज्या वेळेस तिथं घरी आलो, घरी आल्यानंतर कुळाचे देवी दैवताचे यज्ञ केलं, त्याच्यामध्ये कुळाचे जे कोणी श्रापित होते त्यांना आपण मोक्ष दिले.
हं.
काय दिले?
मोक्ष.
मोक्ष वगैरे दिले. त्याच्यानंतरून त्यांनी आशीर्वाद दिले तुम्हाला, कुणाला?
बरोबर.
मग त्यावेळेस तुम्ही संकटात होते, तुमच्यावरती एवढी तंत्रक्रिया झालती किंवा काय झालतं, त्यावेळेस तुमच्या कुळपुरुषाला कोणी झापलं? कुणी?
गुरुंनी.
गुरुने. मग त्या गुरुमध्ये ती पात्रता असावी, बरोबर.
बरोबर.
तिथं त्यांना बोललो की तू जर कुळाचा एवढा सामर्थ्यवान होता तर तुझ्या कुळाचं वंशवेल विस्तारचं तू संरक्षण का नाही केलं? त्यावेळेस तुझे कुळाचे पुरुष काय बोलले?
माझं कोणी काय बघितलं नाही.
मी आहे यांना माहितीच नाही कुणाला, आणि यांना कोण माझी पूजाच करत नाही,
माहितीच नाही. बरं.
मी आहे यांना माहितीच नाही. मग त्यानंतरून ते आले, त्यानंतरून आल्यानंतरून त्यांनी सुद्धा आशीर्वाद वगैरे दिला आणि त्याच्यानंतर सर्व गोष्टी मोकळे झाले, बरोबर की नाही?
बरोबर.
हां, ठीक आहे.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इथं काय की ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या कुळाच्या कुळपितृंनी, म्हणजे ज्या वेळेस कुळपुरुषाला आपण मोक्ष दिल्यानंतर जाताना त्याच्यातले जे पण असतात योगी असो, तपस्वी असो, संन्यासी असो, साधू असो, ते आपल्याला वरदान देतात. कुणाला? त्याच्या पुढच्या पिढीला. कुणाला?
पुढच्या पिढीला वरदान.
आणि तो द्यायला कोण लावतो? गुरु.
गुरु.
जर तिथं गुरु स्वार्थी असेल तर तो काय करेल? तर त्याला कशाला मी तुला मोक्ष दिले, मला दे तुझं पुण्यफळ, काय करेल?
हो. बरोबर. बरोबर.
पण जो सत्यकर्म धर्माने चालतो गुरु, तो कधीच कुठल्या शिष्याची दिव्य शक्ती कधी बांधत नाही. काय करत नाही?
दिव्य शक्ती मारत नाही.
कधीच बांधत नाही. आणि कधीच कुठली दिव्य शक्ती जी पण असती ना, तर त्या दिव्य शक्तीला कुठलंच चुकीचं कार्य करायला आदेश देत नाही.
नाही.
कर्म अनुसार, पात्रता अनुसार शिक्षा प्रत्येकाला.
बरोबर? ज्यावेळेस तुमचं तंत्रकाटन करत होतं, पात्र त्यानुसार आपण शिक्षा दिलेली आहेत भगवंतांनी. तिथे कोण दिलेली आहेत? भगवंतांनी. मी तर काय त्याचा सेवक आणि त्याचा दास होतो, बरोबर? असा जे काय करत होते भगवंतच करत होते आणि ते ऑटोमॅटिक होत होतं, ते तुम्ही बघितलं, बरोबर? इथं ऑटोमॅटिक होताना कुणी कुणी अनुभवले?
सगळ्यांनी अनुभव.
सगळ्यांनी अनुभवले, बरोबर? का मी तिथं ढोंग केला?
नाही.
माझ्या अंगात आला, मी गाणं लावलं कुठलं, मग माझ्या अंगात कुणीतरी आला, मग माझ्या अंगात कुणी आलं, मग मी तुम्हाला चिमट्यानी मारलं किंवा काय असं झालं, किंवा तुम्हाला वेताच्या काठीने मारलं असं झालं, तुम्हाला चिमकोटा तरी घेतला का?
नाही नाही, असं नाही काय झालं. नाही नाही नाही, असं काय झालं नाही. नाही.
जे पण केलं त्या भगवंतानी केलं. कुणी केलं?
बरोबर.
ज्या वेळेस आपण कुठल्या पण दिव्यशक्ती, कुठले पण नाथ असो, कुठले पण भगवंत असो, महादेव पार्वती असो, भैरव असो, माता काली असो, कुणी पण असो, त्यांची आपण ज्यावेळेस सेवा करतो किंवा जे पण असो, दावल मलिक बाबापासून तर सर्वेच, समजलं की नाही, सर्वेच असो, ज्यावेळेस जो कोणी साधक जीव की प्राण लावून त्या भगवंताची, त्या देवाची साधना करतो, त्यावेळेस तो भगवंत पूर्णपणे त्याच्यामध्ये लीन असतो. मग त्याच्यामध्ये लीन असतो म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की त्याच्या अंगातच येत असतो.
बरोबर.
ज्याला खरं प्राप्ती असते, मी काय बोलतो की खरी प्राप्ती घन रूपात होते, पण कशी प्राप्ती करावं हे मार्गदर्शन देणार तर तुम्हाला गुरु असला पाहिजे.
बरोबर.